हाय हॅलो नमस्कार, मी पौर्णिमा. माझ्या यूट्यूब चॅनल पुन्हा एकदा तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी मस्त काटेरी वांगी मस्त गावरान पद्धतीने काळा मसाल्यामध्ये भरून दाखवणार आहे. तर video शेवटपर्यंत पूर्ण पहा, आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर मी इथे एक मोठा कांदा घेतलेला आहे. कांद्याला मी दोन भागामध्ये कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर थोडंसं सुकं खोबरं घेतलेलं आहे. हे आपण गॅसवर कांदा जो आहे तो छान काळा होईपर्यंत आपण भाजत राहायचा आहे. तर मी वांगी इथे स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. वांग्याची जी काटे आहेत ते काढून घेतलेली आहेत. वांग्यांना असं चार भागांमध्ये मी कट करून घेऊन पुढची देठे जी आहेत ती काढून टाकलेली आहेत आणि मिठाच्या पाण्यामध्ये वांगी काळी पडू नये यासाठी मी मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलेली आहेत. तर आता वांगी साईडला ठेवून देऊया आणि मसाल्यामध्ये मी दाखवते काय घेतलेलं आहे. तर मसाल्यामध्ये मी घेतलेली आहे थोडीशी हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे, त्याचबरोबर थोडेसे फुटाणे घेतलेले आहेत मी भाजून, सात आठ दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडेसे धने, खडे मसाल्यांमध्ये जावित्री, चक्रीफूल, दगडी फूल आणि दालचिनी घेतलेली आहे. थोडंसं कारळ मी हलकंसं भाजून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर चार पाच सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे आणि भाजलेला कांदा घ्यायचा आहे. आणि आता हा मसाला सर्व एकत्र करून थोडासा भाजून घ्यायचा आहे. तर ह्या सर्वांचा आपल्याला थोडंसं हळद आणि मीठ घालून पाणी न घालता एक सुकं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आणि तयार केलेलं वाटण मस्त वांग्यामध्ये मी आता भरून घेत आहे. तर छान दाबून सर्व बाजूंनी भरून घ्यायचं आहे. तर हा जो मसाला आहे हा पाणी न घालताच जमेल तितकं कोरडं करण्याचाच प्रयत्न करा, म्हणजे आपल्याला भरण्यासाठी सोपं जातं. जर हा मसाला आपण पाणी घालून खूप जास्त पातळ केला तर आपल्याला वांग्यामध्ये भरता येणार नाही व्यवस्थित, त्यामुळे जमेल तितकं कमीच पाणी घालून हा मसाला जो आहे तो तयार करून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने मस्त व्यवस्थित वांग्यांमध्ये सर्व वांग्यांमध्ये भरून घ्यायचा आहे. आणि आता इथे मी सर्व वांग्यांमध्ये मसाला व्यवस्थित भरून घेतलेला आहे. तर पहा किती मस्त मी मसाला इथे भरून घेतलेला आहे. अशा पद्धतीने जो आहे मसाला आपल्याला भरून घ्यायचा आहे वांग्यांमध्ये. तर आता मी इथे एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये दोन तीन चमचे तेल घालूयात. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये सात आठ कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. कढीपत्त्याची पाने छान तडकल्यानंतर यामध्ये लगेचच आपण वांगी टाकून छान परतून घ्यायची आहेत तेलामध्ये. सर्व वांगी मी तेलामध्ये टाकलेली आहेत. आणि आता गॅसची फ्लेम हाय ठेवून साधारण दोन ते तीन मिनिटे आपण वांग्यांना तेलामध्ये छान परतून घेऊयात. साधारणतः दोन ते तीन मिनिटे वांग्यांना इथे मस्त व्यवस्थित मी परतून घेतलेला आहे.
आणि आता यामध्ये उरलेला जो मसाला आहे तो पण टाकून मिक्स करूयात. मसाला टाकल्यानंतर अगदी एखादा मिनिटे हलवून मिक्स करते मी व्यवस्थित. तर पहा आता सर्व मसाला आणि वांगी जे आहेत मस्त व्यवस्थित परतूनही झालेले आहेत आणि मसालाही छान मिक्स झालेला आहे. आणि आता वांगी शिजण्यासाठी आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. तर इथे मी साधारणतः एक छोटासा एक ग्लास मी पाणी घालत आहे. एवढ्या पाण्यामध्ये आपली जी वांगी आहेत छान शिजून तयार होतात. पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा हलवून व्यवस्थित मिक्स करून घेते आणि एक उकळी येऊ द्यायची आहे. एक उकळी फुटल्यानंतर यावरती झाकण ठेवून आपण साधारणतः दहा पंधरा मिनिटे वांग्यांना शिजवून घेणार आहोत. तर पहा मस्त उकळी फुटलेली आहे आणि आता मी गॅसची फ्लेम स्लो ठेवून यावरती झाकण ठेवून साधारणतः पंधरा मिनिटे आपण असेच वाफेवरती शिजवून घेऊया वांग्यांना. तर आता पंधरा मिनिटे झालेली आहेत आणि पाहू शकता आपलं वांगं जे आहे छान तयार झालेलं आहे. थोडीशी कोथिंबीर घालते मी यामध्ये आणि मिक्स करते. छान तरी पण आलेली आहे वांग्याला, पाहू शकता मस्त छान ग्रेव्ही तयार झालेली आहे. आणि एवढ्या वेळामध्ये आपलं वांगं जे आहे ते पण अगदी मस्त सॉफ्ट शिजून तयार होतं, जास्त वेळही लागत नाही. तर पहा मी आता तुम्हाला दाखवते वांगं शिजलेलं आहे. तर छान मस्त घट्ट अशी ग्रेव्ही पण तयार झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्हीही नक्की बनवा, चवीला खूप म्हणजे खूप छान लागतं. तर पहा एवढ्या वेळामध्ये जे वांगं आहे मस्त एकदम सॉफ्ट असं शिजून आणि आपली गावरान पद्धतीने झटपट असं भरलं वांगं मी तुम्हाला करून दाखवलेलं आहे. तर कसा वाटला तुम्हाला video नक्की कमेंटमध्ये कळवा. video आवडला असेल तर लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया पुन्हा अशाच एका छान recipe सोबत. तर आजच्यासाठी इथेच थांबूया. बाय बाय आणि धन्यवाद तुम्ही माझा video पूर्ण पाहिल्याबद्दल.